निळजे गावामध्ये असलेला माऊली तलाव हा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतला भगव्या तलावाच्या नंतर असलेला हा माऊली तलाव. मग त्याच्यासाठीही तिथल्या ग्रामस्थांची प्रचंड मागणी होती की बाबा हा आपला तलाव सुशोभीकरण झाला पाहिजे. मग खासदार साहेबांकडे मागणी केली आणि या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्याकडे मागणी केल्यानंतर त्या तलावाला 16 कोटी रुपयाचा असा भरगच्च निधी देण्यात आला. त्याचीही वर्क ऑर्डर झालेली आहे आणि त्या अनुषंगाने का आपल्या निळजे गावामध्ये माऊली तलाव याचं गाळ काढण्याचं काम, तिथे असलेलं ते वेलीचं काम काढण्याचं काम सुरू झालेलं आहे. मी मनापासून अभिनंदन करतो साहेबांचे की त्यांच्या प्रयत्नाने सर्व झालेले आहे.